हिवाळा सुरू झाला की आपल्याला गरमागरम डोसे आणि सॉफ्ट अशा जाळीदार इडल्या खायला खूप आवडतात आणि साऊथ इंडियन डिश म्हटली की सर्वांची फेवरेट असते. पण तुमचेही इडल्या थंडीच्या दिवसामध्ये खूप कमी अशा फुलल्या जातात का, किंवा त्या व्यवस्थित अशा तयार होत नाही? तर मी आज तुम्हाला अगदी थंडीमध्येही मऊ लुसलुशीत आणि जाळीदार डोसे तयार करण्यासाठी बॅटर कसे तयार करायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, खूपच जाळीदार आणि सॉफ्ट असे हे पीठ मी फर्मनंट केलेले आहे. तर चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी इथे तीन वाटी हे तांदूळ घेतलेले आहेत. तर हा साधा नॉर्मल तांदूळ आहे, कोणताही सुगंधित तांदूळ घ्यायचा नाहीये किंवा तुम्ही याऐवजी तांदळाची चुरीही वापरू शकता. आणि त्याच वाटीने मी इथे एक वाटी सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे आणि हे सर्व मी एका मोठ्या पातेल्यामध्ये दोन ते तीन वेळा व्यवस्थित स्वच्छ धुवून पाच ते सहा तासापर्यंत व्यवस्थित असे भिजवून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता चार ते पाच तासामध्ये हे तांदूळ आणि डाळ व्यवस्थित असे भिजल्या जातात. तर मी तुम्हाला एक तुकडा हा तोडूनही दाखवत आहे, तर तो सहज असा तुटला जातो. अशा पद्धतीने आपण हे सर्व भिजवून घेणार आहोत. तर आता हे बॅटर आपण तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्याचा उपयोग करणार आहोत. तर अशा मिक्सरच्या भांड्याचा उपयोग मी केला आहे. त्यामध्ये आता दोन ते तीन चमचे आपण भिजवून घेतलेले डाळ आणि तांदूळ हे त्यात घालून झाकण बंद करून व्यवस्थित अशी फाईन पेस्ट याची तयार करून घेणार आहोत. तर मी डाळ आणि तांदूळ हे एकत्रितच भिजवलेले आहेत, वेगळे वेगळे भिजवलेले नाहीत. तर हे बॅटर मी तुम्हाला दाखवतही आहे. तर खूपच सॉफ्ट आणि मस्त असे फाईन पेस्ट याची तयार करून घेतलेली आहे. आणि पेस्ट तयार करताना यामध्ये थोडेसेच पाणी ॲड करायचे आहे. आता आपण तयार करून घेतलेले बॅटर हे एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण उरलेले डाळ आणि तांदूळ हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचे व्यवस्थित असे बॅटर तयार करून घेणार आहोत. तर आपण डाळ आणि तांदूळ घालताना थोडेसे पाणीही आपण जे भिजवलेले आहे डाळ आणि तांदूळ तेच थोडेसे वापरणार आहोत आणि छान असे मस्त याचा स्मूथ बॅटर तयार करून घेणार आहोत. मिक्सरला फिरवून घेतलेले बॅटर हे आता आपण या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा कन्सिस्टन्सीप्रमाणे मी हे बॅटर तयार करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व डाळ आणि तांदूळ हे वाटून तयार करून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता एवढ्या तांदूळापासून आपले एवढे बॅटर तयार झालेले आहे. आता चमच्याच्या साहाय्याने डाळ आणि तांदूळ आपण व्यवस्थित असे एकजीव करून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता मी यामध्ये जास्त पाण्याचा उपयोग केलेला नाही. आता व्यवस्थित सर्व बॅटर हे आपण एकत्रित करून घेणार आहोत. तर चमच्याच्या साहाय्याने चार ते पाच मिनिटांपर्यंत हे बॅटर व्यवस्थित असे एकजीव करून घेणार आहोत. आणि आता हाताच्या साहाय्याने दोघं हात स्वच्छ धुवून आपण हे बॅटर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने पाच ते दहा मिनिटांपर्यंत सतत कंटिन्यू हे एकाच दिशेने अशा पद्धतीने ढवळून घेणार आहोत. म्हणजे जेणेकरून या बॅटरमध्ये हवेचे कण निर्माण होतील आणि हे बॅटर फुलण्यास मदत होईल. तर ही प्रोसेस करताना अजिबात थांबायची नाहीये. जर ही प्रोसेस आपण अशा पद्धतीने व्यवस्थित केली तर हे बॅटर खूपच छान आणि मस्त असे फर्मनंट होते. तर मी तुम्हाला दाखवतही आहे, हे पीठ सतत पाच ते दहा मिनिटांमध्ये ढवळत राहण्याने यावर छान असे बबल्स तयार होतात. आणि आता आपण हे पीठ झाकून घेऊया. आणि आता मी तुम्हाला एक सिक्रेट पद्धत दाखवणार आहे. त्यासाठी एका गरम शॉलचा किंवा तुम्ही ब्लँकेटचाही उपयोग करू शकता. तर मी सर्वात अगोदर जमिनीवरती ही शॉल व्यवस्थित अशी अंथरून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक मोठ्या भांड्याचा उपयोग केलेला आहे आणि त्या भांड्यामध्ये एक डिश आपण ठेवून घेणार आहोत. आणि या डिशमध्ये आणि या भांड्यामध्ये आपण एक ते दोन ग्लास कडकडीत असे गरम पाणी करून घालून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हे पाणी व्यवस्थित असे कडकडीत तापवून घ्यायचे आहे आणि या डिशवर आपण तयार करून घेतलेले बॅटर ठेवून घेणार आहोत. तर यामुळे आपले बॅटर हे छान असे उबदार तयार होते. आणि आता सर्व साईडून व्यवस्थित अशी ही शॉल या बॅटरवर झाकून घेणार आहोत. तर तुम्ही शॉलच्या ऐवजी एखादी गरम ब्लँकेटचाही उपयोग करू शकता. आणि आता हे बॅटर रात्रभर असेच झाकून ठेवून घेणार आहोत. तर असं केल्यामुळे आपले बॅटर हे फुलण्यास मदत होते आणि जबरदस्त जाळीदार आपले बॅटर तयार होते. पूर्ण रात्रभर मी हे बॅटर असेच झाकून ठेवले होते. आता मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी हे बॅटर उघडून दाखवत आहे. तर रात्रभर झाकून ठेवल्यामुळे गरम पाणी आणि गरम शॉलने हे बॅटर व्यवस्थित असे फर्मनंट होते. तर तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला हे बॅटर दाखवतही आहे.
तर सुरुवातीला जसे बॅटर होते त्याच्या दुप्पट हे बॅटर फर्मनंट झालेले आहे आणि जबरदस्त असे फुललेलेही आहे. आता मी तुम्हाला चमच्याच्या साहाय्यानेही दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच जाळीदार आणि फ्लॉपी असे आपले बॅटर हे तयार झालेले आहे आणि यापासून खूपच छान अशी जाळीही निर्माण झालेली आहे. तर खूपच इझी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही ट्रिक एकदा नक्की फॉलो करा. तर या बॅटरपासून मी खूपच छान मऊ लुसलुशीत अशा इडल्या तयार केलेल्या आहेत आणि मी तुम्हाला एक इडली तोडूनही दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच सॉफ्ट, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत ही इडली मी या बॅटरपासून तयार केलेली आहे आणि या बॅटरपासून तुम्ही वेगळे वेगळे नाश्तेही तयार करू शकता. तर या बॅटरपासून मी खूपच जबरदस्त यम्मी आणि जाळीदार असे खमंग तयार केलेले आहे आणि या अगोदर मी खमंगची रेसिपी चॅनलला अपलोड केली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही नक्की पहा. तर अशा जबरदस्त आणि मस्त अशा बॅटरपासून आपण वेगळे वेगळे नाश्ते तयार करू शकतो आणि मी तुम्हाला इडली झूमही करून दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच जाळीदार आणि सॉफ्ट अशी इडली यापासून मी तयार केलेली आहे आणि त्यासोबत मी इथे डोसेही तयार केलेले आहेत आणि डोसेही खूपच मस्त असे जाळीदार आणि मऊसूद असे तयार होतात. तर मग आता तर मग तुम्हीही एकाच बॅटरपासून वेगळे वेगळे आणि जबरदस्त असे नाश्ते तयार करा आणि एन्जॉय करा. तर मग थंडीच्या दिवसातही अशा जाळीदार इडल्या खायचे टेन्शनच नाही. तर मग तुम्ही अशाच पद्धतीने आणि हीच ट्रिक वापरून ह्या रेसिप्या तयार करा आणि ही ट्रिक्स तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणी आणि परिवारांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.